चतुर्थी भाद्रपद महिन्यातली सत्तावीस ऑगस्टला आहे आणि या दिवशी गणपती बाप्पाचं विधिवतपणे पूजन चालू करतो. या दिवसापासून आपण गणपती बाप्पाची मूर्ती घरी आणतो आणि तिची प्राणप्रतिष्ठा करतो. परंतु मित्रांनो, या सत्तावीस ऑगस्टला गणपती बाप्पाच्या मूर्तीची ज्यावेळेला आपण प्राणप्रतिष्ठा करायची या त्यावेळेला मुहूर्त शुभ काय बरं, मांडणी कशी असावी ते जाणण्यासाठी हा व्हिडिओ नक्की आपण शेवटपर्यंत पहा. marathikathaakathan चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे आणि शेवटी आम्हाला कमेंट ganpati bappa morya अशी कमेंट जरूर द्या हो. तर मित्रांनो, ध्यान देऊन ऐका. पार्थिव गणेश म्हणजेच गणपती बाप्पाची मूर्ती ही मातीपासून असावी, म्हणजेच शाडू मातीपासून, निसर्गापासून असावी, तरच या मूर्तीमध्ये प्रत्यक्षात गणपती बाप्पा प्राणप्रतिष्ठित होतात. ध्यान देऊन ऐका, कुठलीही बाकीची मूर्ती आणू नका, छोटी मूर्ती आणा आणि ती मातीची असावी. निसर्गाचा समतोलही राखला जातो आणि गणपती बाप्पाही त्या ठिकाणी निश्चित येणार आणि तुमच्या जीवनातली सगळी संकट दूर करणार. तर मित्रांनो, सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस वार येतोय बुधवार आणि विशेष म्हणजे हा सुद्धा गणपती बाप्पाचा वार आहे. जसा मंगळवार तसा बुधवार बी गणपती बाप्पाचाच वार आहे आणि अतिशय योगायोग आहे बघा. तर मित्रांनो, भाद्रपद चतुर्थीची सुरुवात तशी मंगळवारी होती, एक वाजून चोपन्न मिनिटांनी चालू होती आणि ही भाद्रपद चतुर्थी समाप्ती होती बुधवारी सत्तावीस ऑगस्ट तीन वाजून त्रेचाळीस मिनिटांनी. तर गणपती बसवण्याचा जो शुभ मुहूर्त आहे आपल्या हिंदू पंचांगानुसार सूर्योदयाची तिथी मानली जाते आणि त्यामुळं गणपती बाप्पाचा जो मुहूर्त आहे म्हणजेच प्राणप्रतिष्ठा आहे गणपती बाप्पाची बुधवारी होणार आहे आणि तो शुभ मुहूर्त अकरा पासून एक वाजून चाळीस मिनिटापर्यंत आहे. तर मित्रांनो, बारा ते दीड हा राहू काळ आहे आणि राहू काळात आपण प्राणप्रतिष्ठा अजिबात करू नका, हा वेळ टाळा आपण. आणि याच्यानंतर मित्रांनो म्हणजे अकरा ते बारा गणपतीचा मुहूर्त अतिशय सुंदर आहे. याच काळामध्ये गणपती बाप्पाची स्थापना आपल्या घरामध्ये नक्की करा. आता अकरा ते बारा या वेळात आपलं नाही उरकलं सगळं काम घरातलं, तर मित्रांनो दीडच्या नंतर आपण गणपती बाप्पाची मूर्ती आपल्या घरामध्ये स्थापना करू शकता, प्राणप्रतिष्ठा. सुंदर मूर्ती आहे तो सुद्धा. दीडच्या नंतर आपण तीन वाजेपर्यंत साडेतीन वाजेपर्यंत केली तरी चालते. तर मित्रांनो, ही भाद्रपद चतुर्थी म्हणजेच महासिद्धिविनायक चतुर्थी, वर चतुर्थी म्हटलं जातं, फार मोठी चतुर्थी आणि त्यामुळे आपण पार्थिव गणेशाचं पूजन करा. कारण आपलं धर्मशास्त्र सांगतंय, ग्रंथ सांगतंय सगळं, पार्थिव गणेशाच्याच पूजेला मान्यता आहे नियमानं शास्त्रानं.
त्यामुळं मित्रांनो, छोटी मूर्ती असली तरी चालेल बघा, परंतु मूर्ती मातीची आणा. ही जी चतुर्थी, या चतुर्थी दिवशी चंद्राचं दर्शन घेऊ नका. बाकी चतुर्थीला चालते, परंतु या चतुर्थीला चंद्राचं दर्शन घ्यायचं नाही. प्रत्यक्षात गणपती बाप्पाने सांगितले. आणि जर घेतलं तर चोरीचा आळ येईल बघा, अनर्थ. कारण भगवान विष्णुदेवाने घेतलं होतं त्यावेळेला त्यांच्यावरही चोरीचा आळ आला होता. पण ही गोष्ट आपण टाळा. तर मित्रांनो, याच्यानंतर गणपती बाप्पाची स्थापना कशी करावी, त्या ठिकाणी साहित्याची मांडणी कशी असावी पाहणार आहोत. आणि अशाच आपल्या लाडक्या बाप्पाची स्थापना आपण करा. सर्वप्रथम आपण ज्या ठिकाणी गणेश मूर्ती ठेवणार ती जागा मोकळी करून स्वच्छ करून घ्यावी व त्या ठिकाणी चौरंग, टेबल किंवा पाट यापैकी कोणत्याही एका वस्तूचा आपण वापर करू शकता. तिपाई किंवा चौरंग जे आपण ठेवलं असेल त्याच्या सभोवताली सुंदर अशी रांगोळी काढून घ्यावी व चौरंगावर वस्त्र घालावं. या वस्त्रावरती एक मूठ तांदूळ घालावेत. आवड असल्यास तांदळाचे सुंदर असं स्वस्तिक तयार करावं आणि त्यावर गणेश मूर्ती नीट ठेवून द्यावी. मूर्ती ठेवल्यावर आपण उत्तर पूजेपर्यंत ती हलवू शकत नाही, त्यामुळं ठेवतानाच नीट लक्षपूर्वक ठेवावी. मूर्तीच्या समोर आपल्या डाव्या हाताला एक कलस पाणी भरून घ्यावं. त्यापुढं पळी, पंचपात्र, तामण हे ठेवून घ्यावं. चौरंगावरती जागा असल्यास किंवा चौरंगाच्या बाजूला आपल्या उजव्या बाजूला शंख व डाव्या हाताला घंटा ठेवावी. मूर्तीच्या दोन्ही बाजूला समया ठेवाव्यात. आपल्या उजव्या बाजूला विड्यांचे ताट करून ठेवावे. विडे बनवताना विड्यांची दोन पाने घेऊन देठ देवाकडे येईल अशा पद्धतीनं ते ताटामध्ये ठेवावेत आणि त्यावरती सुट्ट नाणं व एक सुपारी ठेवावी. असे पाच विडे तयार करून घ्यावे व देवासमोर दोन विडे ठेवावेत. आपल्या डाव्या हाताच्या बाजूला फुलांचं ताट ठेवावं. फुलांच्या ताटामध्ये वेगवेगळ्या प्रकारची फुलं ठेवावीत. दुसऱ्या एका ताटामध्ये फुलांच्या ताटाच्या बाजूला हळद, गंध, अक्षदा, सेंदूर, कापसाचे वस्त्र, जानवे, अत्तर इत्यादी ठेवावं. आपल्या उजव्या बाजूला आपण पाच विडे ज्या ठिकाणी मांडले आहेत त्या ठिकाणी पाच प्रकारची फळे ठेवावीत. त्याच्या बाजूला गूळ, खोबरे ठेवावं. तसेच फळांच्या जवळ दोन नारळ ठेवावेत. देवाला वाहण्यासाठी आणलेले हार, नैवेद्यासाठी आणलेली मिठाई, मोदक, पंचामृत ही सगळी तयारी करून ठेवावी.
तसेच समय जवळ उदबत्ती, स्टँड, त्यासाठी लागणारी माचीस ठेवून द्यावं जवळ. ही सर्व मांडणी करून झाल्यानंतर गणेश मूर्तीवरून वस्त्र काढून घ्यावं आणि गणपती बाप्पाला मनोभावे नमस्कार करावा. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण साध्या पद्धतीने आपली मांडणी करावी आणि गणपती बाप्पाची स्थापना करावी. ही माहिती जर आपल्याला आवडली असेल ना तर एक लाईक नक्की करा. ganpati bappa morya अशी एक कमेंट आम्हाला नक्की द्या.